तर बघा काय बातमी आहे. केंद्र सरकारने जुनी पेन्शन योजना रद्द करून राष्ट्रीय पेन्शन योजना लागू केली होती. त्यानंतर कर्मचाऱ्यांचा रोष पाहता राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये बदल करून एकीकृत पेन्शन योजना कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आली. परंतु सदर एकीकृत पेन्शन योजनामध्ये देखील जुनी पेन्शनप्रमाणे पेन्शनचा लाभ मिळणार नाही हे स्पष्ट झाल्याने कर्मचाऱ्यांकडून परत एकदा जुनी पेन्शन योजनेची मागणी केली जात आहे. सरकारचा पेन्शनबाबतचा निर्णय. नुकताच सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार एकीकृत पेन्शन योजनामध्ये पूर्ण पेन्शन प्राप्तीकरता 25 वर्षाची कमाल मर्यादा 20 वर्षे सेवा करण्यात आली. त्यामुळे एकीकृत पेन्शन प्रणाली निवडणाऱ्यांना दिलासा प्राप्त होणार आहे. जुन्या पेन्शनबाबत ऐतिहासिक निर्णय लवकर. जुनी पेन्शन योजना लागू करावी असे निर्देश सर्वोच्च न्यायालय सरकार देऊ शकत नाही, कारण हा विषय सरकारच्या अधिपत्याखाली येणारा विषय आहे. जुनी पेन्शन योजना यापूर्वी कर्मचाऱ्यांच्या बाजूने अनेक निर्णय दिले आहेत, परंतु सदर निर्णयाची अंमलबजावणी सरकार करतील असं बंधनकारक नसल्याने जुनी पेन्शन योजनाबाबत न्यायालयाचे निकाल देऊनही जुनी पेन्शन योजना विचार अद्याप करण्यात आलेला नाही. परंतु न्यायालयामध्ये पेन्शन संदर्भात विशेष जुनी पेन्शन योजनामधील प्रलंबित प्रकरणाचे लवकर निकाल लावण्यात येणार आहे, जेणेकरून निवृत्त कर्मचाऱ्यांना दिलासा प्राप्त होणार आहे. नवीन वेतन आयोगामध्ये जुनी पेन्शन योजनेची अपेक्षा आहे. नवीन वेतन आयोगामध्ये जुनी पेन्शन योजना किंवा जुनी पेन्शनप्रमाणे अधिक लाभ मिळतील अशी योजना अंमलात आणण्याची शक्यता आहे, कारण कर्मचाऱ्यांकडून जुनी पेन्शनबाबत प्रश्न उपस्थित केला जात आहे. तर या उलट तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.